जॉर्ज पॅरोट नावाच्या एका दरोडेखोराची ही कहाणी आहे, ज्याला बिग नोज जॉर्ज असंही म्हटलं जात होतं. एकोणीसाव्या शतकात अमेरिकेच्या वाईल्ड वेस्टमध्ये तो एक खतरनाक दरोडेखोर होता. त्याचं काम रस्त्याने जाणाऱ्या रेल्वेच्या वॅगन आणि कोच लुटण्याचं होतं. खास प्रकारच्या लोकांना दिल्या जाणाऱ्या पैशांना तो लुटत होता, पण नंतर त्याला मारण्यात आलं आणि त्याच्या चामड्याने शूज बनवण्यात आले, तर त्याच्या डोक्याचा भाग अनेक वर्ष एक ॲश ट्रे म्हणून वापरण्यात आला. बिग नोज जॉर्ज आणि त्याचे लोक एल्क पर्वतांच्या रॅटलस्नेक भागात गेले, जिथे त्यांनी व्योमिंगच्या एका डेप्युटी शेरीफ आणि प्रायव्हेट डिटेक्टिव्हला हल्ल्यात मारलं, ज्यानंतर जॉर्जवर मोठं बक्षीस ठेवण्यात आलं, ते दुप्पट करण्यात आलं. गँगला पकडून दोन वर्षांनी रॉलिन्सला आणण्यात आलं, जिथे कोर्टाने त्याला फाशीची शिक्षा सुनावली, पण त्याआधी त्याने पळून जाण्याचा एक अयशस्वी प्रयत्न केला. तुरुंगातून पळून जाण्याच्या प्रयत्नाची बातमी शहरात पसरली तेव्हा संतापलेले लोक तुरुंगात घुसले आणि त्यांनी जॉर्ज पॅरोटला बाहेर खेचत टेलिग्राफच्या खांबावर लटकवलं. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मृतदेहाचा कोणी दावेदार नसल्याने डॉक्टर थॉमस मॅगी आणि जॉन ओसबॉर्न यांनी त्याचा मेंदू रिसर्च करण्यासाठी ताब्यात घेतला. त्यांना जॉर्जचा मेंदू असामान्य वाटला नाही, पण त्याच्या मांडीची आणि छातीची कातडी काढून त्यापासून शूज तयार केले आणि काही भाग औषधाच्या बॅग बनवण्यासाठी दिले. हे शूज ओसबॉर्नने ठेवून घेतले. जॉर्जच्या शरीराचे काही भाग एका व्हिस्कीच्या बॅरलमध्ये मिठाच्या पाण्यात ठेवण्यात आले आणि नंतर ते डॉक्टर मॅगी यांनी ऑफिसच्या पटांगणात दफन केले. ओसबोर्नने जॉर्जच्या शरीरावर इतर अवयवांचा प्रयोग कायम ठेवला. डॉक्टर ओसबोर्न नंतर राजकारणात यशस्वी झाले व ते व्योमिंगचे गव्हर्नर आणि नंतर राष्ट्रपती विल्सनचे उपगृहमंत्री बनले. गव्हर्नर बनल्यावर त्यांनी जॉर्जच्या कातड्यापासून तयार केलेले शूज घातले होते. तेच त्याची कवटी त्यांनी आपल्या पंधरा वर्षांपासून असलेली असिस्टंट लिलियन हिथला दिली. बिग नोज जॉर्जला जवळपास लोक विसरले होते, पण एकोणीसशे पन्नास मध्ये खोदकाम करताना काही मजुरांना एक व्हिस्कीची बॅरल सापडली. यात हाडे होती आणि सोबतच एक कवटी होती. त्याशिवाय एक जोडी शूजही सापडले. याच्या स्पष्टीकरणासाठी डॉक्टर लिलियन हिथ यांना बोलवण्यात आलं, ज्या त्यावेळी जिवंत होत्या आणि त्यांचं वय ऐंशी झालं होतं. त्यानंतर डीएनए टेस्टिंग करण्यात आली. आज बिग नोज जॉर्जच्या चामड्यापासून तयार शूज, त्याच्या कवटीचा भाग आणि त्याचे death mask Wyoming Rolling K K Carbon County म्युझियममध्ये नेहमीसाठी ठेवण्यात आले आहेत. पण त्याच्या चामड्यापासून तयार औषधे ठेवण्याची बॅग ही सापडली नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.